श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्रभ्याय नमः.
आहे भरपूर आहे अजून.
ओम नमो जी चित्तचालका भवबंधन दुःखहारका भक्त जनाचा होऊन सखा सांभाळीसी तया ते.
आणि अशा असणाऱ्या भगवान परमात्मा चित्त चालका, भवरूपी दुःख हरण करणारा, भक्तजनांचा आधिदैवत होऊन त्यांचा सांभाळ करणारा तो भगवंत आहे.
जे तव नामी तरले ते सत्संगी पावले, जे तव नामी रतले ते संत संगती पावले, तयाचे कृपे तरले बहुत जन मृत्युलोकी.
जे तुझ्या नामावरती विश्वास ठेवून तुझं नाम हृदयामध्ये धरलं ते असणारे सत्संगाला पावले गेले. तुझ्या कृपेनं अनेक जणांचा उद्धार या मृत्यू लोकांमध्ये झाला असं महाराज सांगतात.
सत्संगा वाचून नसे तव प्राप्तीचे लक्षण, म्हणून धरितो तव चरण मज देई सत्संग.
संत संगतीशिवाय भगवंताची प्राप्ती होत नाही, म्हणून हरी प्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय.
या की.
म्हणून माझं सदोदित हेच मागणं आहे, संताची संगत द्या.
तयाची कृपे मज लागी होईल तव दर्शन वेगी, दुजा उपाय हा जगी नसे काही तरावया.
म्हणून भगवंता एकच उपाय आहे, संताची संगत. तरून जाण्यासाठी मृत्यू लोकांमध्ये दुसरा पर्यायच नाही, म्हणून संत संग दे.
संत सद्गुरु दया घन मस्तकी वरद हात ठेवून मज लागी देतील ज्ञान, ते जगन मोहन दिसशील तू.
संत रूपी सद्गुरूंनी कृपेचा हस्त डोक्यावरती ठेवल्याबरोबर ज्ञानरूपी प्रकाश अंतःकरणामध्ये उजळला की मला ज्ञान प्राप्त होईल आणि तुझं गुण वर्णन करण्याची बुद्धी मला मिळेल.
मी न करिता काही एक न होय तुझी कृपा देख, ऐसे जाणून कथानक येता शक्ती वर्णितसे.
भगवंत मी काही करत नाही, साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी, शिकविता धनी वेगळाची. तशा पद्धतीने मला चालवणारा, बुद्धी देणारा तू आहे असं दत्तदास सांगू लागले.
मागील अध्यायी कथन झाले, यती रूप दर्शन दिले, रत्नग्रीवा लागी वहिले, आनंदित केले.
पाठीमागच्या अध्यायामध्ये भगवंतानं ब्राह्मणाचं रूप घेऊन दर्शन दिलं, पण ते राजाला कळलं नाही, लक्षात आलं नाही. त्याच्यामुळं आता रत्नग्रीव राजा उल्हासित झालेला आहे, भगवंताचं दर्शन होईल असं त्यांनी सांगितलं होतं.
संगे होता जो ब्राह्मण तयाशी निवेदी राजा आपण, ऐकून सकळ वर्तमान विप्रवदला तया ते.
बरोबरीला जो ब्राह्मण आणलेला होता त्या ब्राह्मणाने सांगितलं की भगवंताची भेटी तुला झाले. मग आता तो असणारा राजाला आनंद झाला आणि तो ब्राह्मण समोरचा शेजारचा काय म्हणतो?
तुझ कारणे यती रूपे जाण पातळासे भगवान, तो जे जे बोलील वचन ते ते सत्य घडेल पै.
आणि त्या ब्राह्मणाने सांगितलं, संगतीच्या ब्राह्मणाने म्हणले, भगवंतानं तुझ्यासाठी यतीचा ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि तुला दर्शन दिलं, त्यामुळं तुझ्या मनातली जी जी इच्छा आहे ते ते आता पूर्ण होईल.
ऐकून ब्राह्मणाचे भाषण रायासी आनंद परिपूर्ण, मंगलवाद्य घोष करून भगवत स्मरण करीत असे.
अशा पद्धतीने राजाचं बोलणं, त्या ब्राह्मणाचं बोलणं राजानं ऐकलं. भगवंताचं उदयिक दर्शन होणार आहे म्हणून भगवंताचं स्मरण हृदयामध्ये करू लागला.
आता पुढील कथा विस्तार श्रवण चित्त देई सादर, जेणे करोनी भव पार उतरावया सुलभ पै.
आता पुढची कथा, त्या रत्नग्रीव राजाला भगवंताचं दर्शन कसं होईल आणि भवरूपी समुद्र संसार रूपी भव सागरामधून तरुण नेणारी ही कथा आहे, म्हणून ऐका.
सुमती म्हणे कैकई सुता राया भगवंती झाला रमता, स्मरण कीर्तन गुण गाता न बोले वार्ता दुजी काही.
सुमतीनं शत्रुघ्नाला सांगितलं, शत्रुघ्ना त्या रत्नग्रीव राजाची अवस्था अशी झाली, भगवंताच्या ध्यानामध्ये चिंतनामध्ये तो निमग्न झाला, कुणाला काही बोलत नव्हता.
तय योगे काय झाले निशी माझे स्वप्न पडले, आपले स्वरूप राय पाहिले भुजाचार अस्तिपय.
तेवढ्या वेळामध्ये रात्र झाली आणि त्या रात्रीमध्ये राजाला स्वप्न पडलं आणि राजानं आपल्यालाच स्वप्नामध्ये चतुर्भुज स्वरूप पाहिलं गेलं.
शंखचक्र गदा पद्मजान हाती आयुधे शोभायमान, ब्रह्मादी देव संपूर्ण आपले स्तवन करीताती.
आणि राजानं स्वप्नामध्ये पाहिलेलं आहे शंखचक्र गदा पद्म सगळं आपल्याच हातात आहे, सगळे असणारे ब्रह्मादिक देव आपलीच स्तुती करतात असं त्याला दिसू लागलं.
ऐसे स्वप्न माझी पाहत जागृत झाला अकस्मात, मग ब्राह्मणाशी सकल वृत्तांत निवेदिता झाला.
स्वप्नामध्ये पाहिलेले स्वप्न जागृतीमध्ये आला आणि शेजारच्या ब्राह्मणाला तो सगळं स्वप्न राजा सांगू लागला.
ऐकोनिया तपोधन म्हणे राया तू धन्य जाण, सत्वरी चतुर्भुज होऊन पावसी स्थान वैकुंठी.
ब्राह्मणाने स्वप्न ऐकलं आणि रत्नग्रीव राजाला सांगितलं, राजा तू भाग्यवान आहे, जे स्वप्न पडलं ते आता खरं होणार आहे आणि चतुर्भुज भगवंताचं दर्शन तुला झाल्यावर तूही चतुर्भुज होशील असं ब्राह्मण सांगू लागला.
ऐसे ऐके हर्ष भरीत तो उषकाल झाला प्राप्त, गंगा संगमी स्नान करीत तर्पण सारित राजेंद्र.
अशा पद्धतीने बोलल्यानंतर ना पुन्हा असणार संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि ब्राह्मण नदीवरती तिथं संगम आहे, सिंधू गंगाचा संगम आहे, त्या संगमावरती गेला आणि पितृतर्पण वगैरे करू लागला.
मग दीन अंधकृपाना लागून देऊन या अपार धन, केले तयाचे मनोरथ पूर्ण, आनंद करून ते काही.
मग दीन असतील, अंध पंगू, त्यांना अपार अशा प्रकारची दान देऊन त्यांच्या मनातल्या इच्छा राजा पूर्ण करू लागला.
एका करून या चित्त मुखी हरीचे गुणवर्णित, तो मध्यान काळ झाला प्राप्त, देवैमाने दाटले.
आणि मग मुखामध्ये भगवंताचं नामस्मरण चालू होतं, चित्त एकाग्र होतं आणि जे काही ब्राह्मणानं सांगितलेलं आहे की उद्या दुपारचा दुसरा प्रहर, तो प्रहर झाला, देव आकाशामध्ये फुलांचा वर्षाव घेऊन थांबले.
आकाश दुदुंबी वाजती, रायावरी पुष्प वृष्टी करीती, म्हणती धन्य राया हा जगती, कीर्ती येणे वाढविली.
आकाशामध्ये देव लोक विचार करू लागले, ही रत्नग्रीव राजा धन्य आहे, त्रिभुवनामध्ये यानं कीर्ती वाढवली असं सांगू लागले.
मग म्हणती राया प्रती, नेत्र उघडून पाहे पुढती, आता नीलाद्री तुझ निभूती, दिसले जाण सत्यत्वे.
आणि देव लोक ब्राह्मण लोक सांगू लागले, राजा आता डोळे उघडून पहा, आता नीलगिरी पर्वताचं शिखर, तो पर्वताचं दर्शन तुला होईल असं सांगू लागले.
ऐकोनी आई शिवानी आनंद झाला रायाच्या मनी, तत्काळ दिव्य दृष्टी पाहुनी पुण्य पर्वत अवलोकिला.
आणि असं बोलल्याबरोबर लगेच राजानं डोळे उघडले, दिव्य दृष्टी प्राप्त झाली आणि नीलगिरी पर्वताचं दर्शन राजाला झालं.
कोटी सूर्याची प्रभा शिखरे गेली दिसती नभा, काय वर्ण तयाची शोभा नवल परी भासतसे. रौप्याने सुवर्णाची तैसीच जाणीजे स्फटिकांची, शोभती श्रृंगे नाना परीची ऐशी राये विलुकिली.
वाचा.
तयाशी वाटे अग्निजान उभा ठाकला की येऊन, किंवा पातळ चंद्र किरण पर्वत रूप धरुनिया. अनंत विद्युलतांचा समुदाय एकवटुनी झाला गिरिराय, किंवा ईश माया हेच काय प्रकाश रूपे भासतसे. आयसे अगाध रूप पाहून चकित झाले रायाचे मन, मने सकळ पुण्य एक उठून एक नग झालासे.
अशा पद्धतीने नीलग्रीव पर्वताचं वर्णन सांगितलं आणि राजाने विचार केला, अनेक जन्माचं पुण्य एकत्रित झालं आणि ह्या पर्वताचं दर्शन मला झालं.
अनेक यत्नाचे फळ किंवा फळली यात्रा सकळ, अथवा सकळ देवांताचे तेज प्रबळ उभारले नग रूपे.
सगळ्या यज्ञाचं फळ, आतापर्यंत केलेलं पुण्य, तीर्थयात्रा याचं सगळ्याचं फळ एकत्र आलं आणि पर्वताचं दर्शन झालं.
आयसे रायासी भासत मग करी साष्टांग प्रणिपात, म्हणे मी आज कृत्य कृत्य झालो असे सत्यत्वे.
अशा पद्धतीने राजानं त्या पर्वताला साष्टांग दंडवत घातला. जन्माला आलेलं ते सार्थक झालं, विचार करू लागला.
मग अमात्यास आपण पत्नी समागमे घेऊन आणि तपोधन ब्राह्मण तैसाच कोष्टी पाचवा.
आणि अशा पद्धतीने आपली पत्नी प्रधान तो ब्राह्मण अशा प्रकारचे 5 जणांचा मेळा राजाने घेतला. काय करतो?
आयसे विजय मुहूर्तावरी चढते झाले पर्वत शिखरी, दुदंबी वाजती गजरी स्वर्ग दोरे ते काळी.
पर्वतावरी आणि त्या नीलगिरी पर्वतावरती 5 जण पर्वताच्या शिखरापर्यंत जाऊ लागले.
20 घ्या 20 बरं राम 20 घ्या, 20 घ्या त्याला द्या.
दुदुंबी वाद्य अनेक प्रकारे वाजवू लागले.
पर्वत शिखरी भूप जाय तव विलोकी देवालय, मग प्रवेश करून या पाय अवलोकिले विष्णूचे.
पर्वताच्या शिखरावरती गेल्याबरोबर भगवान श्री विष्णूची मूर्ती त्याला दिसली आणि चरणाचं दर्शन राजा घेऊ लागला.
रत्नजडित सिंहासनावरी मूर्ती सावळी गोजरी, जडित मुकुट शोभे शिरी पितांबरधारी श्रीपती. चतुर्भुज कमलावर हस्ती आयुधे सुंदर, शंख चक्रादी प्रखर दैत्य संहार करावया. जयाच्या दर्शना लागून ब्रह्मदेवादी सुरगण येऊन करीती पूजन, मग नैवेद्य समर्पती.
अशा पद्धतीने ब्रह्मादिक देव लोक तिथं येत होते, त्याचं दर्शन करत होते आणि दर्शन करून पुन्हा असणारे त्या ठिकाणी निघाले म्हणतात.
या
आयशा मूर्तीचे अवलोकन भूप चौघास वर्तमान, करोनी साष्टांग नमन पावला समाधान अंतरी.
हे नारायणा वसुदेवा पुराण पुरुषा माधवा मधुसूदना रमाधवा मुरमर्दना श्रीहरी.
आणि मग अशा पद्धतीने भगवंताची पाद्यपूजा राजाने केलेली आहे आणि स्तुती करू लागलेला हे असणाऱ्या भगवान परमात्मा नर नारायणाचा अवतार तुम्ही आहात असं राजा बोलू लागला.
तुझ्या नवी कमळापासून सृष्टी करता निर्माण, तुझ्या इच्छे होऊन उत्पन्न विश्व निर्माण करीतसे.
राम घोडा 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 घोडा
अहो भगवंता, तुमच्या नाभी कमळामधून ब्रह्मदेवाचा जन्म आहे आणि तुमच्या कृपेने विश्व निर्माण करण्याचं जे काही बळ आहे ते ब्रह्मदेवाला तुमच्यामुळे आहे असं बोलू लागला.
तया विश्वांचे तुझी पाळीशी शंकर रूपे संवारीशी उत्पत्ती स्थिती लय करीशी इच्छा मात्रे करुणिया.
आणि ब्रह्मदेवाने जरी निर्माण केला असला तरी पाळणारे तुम्ही आहे आणि पुन्हा तुम्हीच शंकराच्या रूपामध्ये त्याचा संहार करणारे एवं उत्पत्ती स्थिती आणि अंत तुमच्याच हातामध्ये आहे.
प्लेट टाका टाकला टाकला.
राजा बोलू लागला.
सुवर्ण पासून अलंकार परिसुवर्णाचे निर्धार अथवा तंतू पासून विस्तार परिसंसार तंतूची.
आणि सुवर्णापासून अलंकार आहे, पण ते असणार सोन्यापासून मुकत नाही. कपडाही धाग्यापासून आहे, मूळ त्याचा धागा आहे, तसं जगताचं मूळ तुम्ही आहे. राजा सांगू लागला.
रज्जुदारी वळी सर्प झाला, सर्प मुळीचा नाथिला नसणे, रजू मुळीचा सात भला मायेने अथवा मायेने अथवा असला प्रतू.
रात्रीच्या अंधारामध्ये आपण निघालेलो असावा आणि दोरा पडलेला असावा, पण आपल्याला तो भासतो साप. पण मुळामध्ये बॅटरी लावल्यावर बघितले तर ती साप नसते, दोरा असतंय. पण आपल्याला मायेमुळे ती भासला जातो साप. तसंच जगतामध्ये तुमची माया प्रख्यात विख्यात आहे. राजा सांगू लागला.
तैस विश्वमागे तुझी सूत्र विश्वमणी नाम नाम मात्र, चाळक तुझे सर्वत्र तुझ विना अन्य मिथ्यासे.
विश्वामध्ये सूत्रधार तुम्ही आहेत, चालक तुम्ही आहेत, कर्तव्य कार्यकर्ते सगळे तुम्ही आहात असं राजा सांगू लागला.
जे जे सकळ उत्पन्न झाले तुझ्या ठाईच लय पावले, ऐसे शास्त्री असे बोलिले म्हणून स्तविले तुझ लागे.
भगवंता जे जे निर्माण झालेलं आहे ते सगळं तुमच्यापासूनच आहे, म्हणून प्रारंभीला तुम्हाला नमन करतो, कारण सगळं विश्वाचं सूत्र तुमच्या हातात आहे. राजा सांगू लागला.
त्वन्मा सोनी जन्मयसी संसार तो लक्षणी भक्ताशी, धर्मस्थापवया अवतार घेसी अनेक योग्य परत्वे.
तू अजन्म आहे, पण अजन्म असून सुद्धा जन्माला येतो भक्तासाठी, धर्म संस्थापना करतो, अधर्माचा नाश करतो, असे तुम्ही भगवंत आहात. राजा सांगू लागला.
तुझी पूर्वी मस्त दीख अवतार घेतले अनेक, नाशिले दैत्य सकळीक साधू जना सुखी केले.
पूर्वी 10 अवतार तुम्हीच घेतले, मत्स्य, कुर्म, वराह अशा प्रकारचे अनेक अवतार तुम्हीच धारण केले असं राजा सांगू लागला.
ऐसा जो तो नारायणा तया लागे मी अन्य शरण, राय ऐशा परिस्तवून चरणी लोटांगण घातले.
अशा पद्धतीचा तू नारायण आहे, अशा पद्धतीने स्तवन राजाने केला आणि मग भगवंताच्या चरणावरती राजानं मिठी मारले.
कंठ झाला सद्गतीत नेत्री प्रेमाश्रू वाहत, थरथरा कंप सुटत रोमाचा अंगी उभारले.
कंठ सद्गदित झाला, अंगावरती रोमांच उभा राहिले, सगळं असणार अंतकरण सहृदय झालं आणि अंतकरणामधून प्रेम अनावर झालं.
सात्विक भावे करुणी राय डोले आनंद घन, ऐशी भूभक्ती पाहून वदे भगवान तयाचे.
सात्विक अष्टभाव जागृत झाले राजाचे, राजाची सद्भक्ती पाहिली गेली आणि भगवान काय म्हणतात?
हे राजा तव मुख्य स्तुती ऐकून संतोष झाला चित्ती. आता ग्रहण करी नैवेद्य प्रती हाणून हाती दिधला.
म्हणून भगवंताने सांगितलं, राजा तुझ्या भक्तीवर मी प्रसन्न झालो, म्हणून आता ही नैवेद्य रूपी प्रसाद भक्षण कर. म्हणून स्वतः भगवंताने प्रसाद राजाच्या हातात दिला.
तू चतुर्भुज होशील, मत्पदा ते पावशील, स्वरूपता मुक्ती भोगशील, सत्यवचन हे माझे.
भगवंताने सांगितलं, प्रसाद भक्षण केला की माझं स्वरूप तुला मिळेल आणि चार मुक्तीपैकी स्वरूपता नावाची मुक्ती तुला प्राप्त होईल. भगवंत म्हणतात,
ऐसे स्वमुखे सांगे भगवान ते रायाने श्रवण करून चौघासह वर्तमान आपण नैवेद्य भक्षण करीजला.
भगवंताने स्वतःच्या मुखाने सांगितलं आणि आपल्या चार संगाती बरोबर तो भगवंताने दिलेला प्रसाद चौघांनीही प्राशन सेवन केला.
इतक्या माझी काय वर्तले अप्सरा सहित विमान आले.
विमान आले.
आले.
रायतयांते अवलोकिले मग नमस्काराने विष्णुते.
एवढ्या वेळामध्ये विमान आलं. विमान आल्याबरोबर राजाने विमान पाहिलं आणि भगवान श्री विष्णूला नमस्कार केला.
तयाची आज्ञा घेऊन विमाने बैसती जाऊनी अप्सरा करीती गायन वर्षते सुमने सुरवर.
भगवंताला नमस्कार केला. त्या विमानामध्ये जाऊन बसला. विमानामध्ये अप्सरा नृत्य करतात, गंधर्व गाणी गातात असं वर्णन सांगू लागले.
तशा लक्ष्मीपती जाना तशी झाले पाचही जण शंख चक्रादी आयुधे घेऊन शोभती श्यामवर्ण ते काळे.
मूर्तिमंत भगवान श्री विष्णू असावे तशा पद्धतीने पाचही जणाला भगवंताची स्वरूपता मुक्ती प्राप्त झाले.
पितांबर झळकती कंठी वैजयंती शोभत बहुभूषणे ढाळ देत मुकुट विराजत मस्तकी.
पितांबर कमरेवरती शोभू लागलेला आहे. अनेक प्रकारची आभूषण जशी भगवंताची आहे ती सगळी त्या असणाऱ्या पाचही जणाला प्राप्त झाले.
ऐशा परी मनातून गेले वैकुंठा लागून ते करून अवलोकन आश्चर्य जण करीती पै.
अशा पद्धतीने विमानामध्ये बसले आणि पाचही जण त्या निलगिरी पर्वतावरनं वैकुंठाला गेले. आसपासचे सगळे बघत बसले.
गंगा सागर संगम माझारी स्नान करीती नर नारी वर्णिती भूपाची थोरी वारंवार जनसर्वे.
त्या असणाऱ्या पर्वताच्या शिकपाई त्याला जी असणारी लोक होती ती राजाचं वर्णन करू लागली. काय भाग्य आहे, दर्शन देऊन वैकुंठाला पाठवलं.
सुमिती म्हणे शत्रू न लागुनी ऐसे नील पर्वताचे वर्णन मी ऐकिले ते तुझ लागून निवेदिले सत्यपय.
शत्रुघ्नानं सुमतीनं शत्रुघ्नाला सांगितलं, शत्रुघ्न हे तू विचारलं होतं हे निलगिरी पर्वताचं महात्म्य काय आहे, तर 3-4 अध्याय झालं त्या पर्वताचं महात्म्य मी तुला जसं माहिती होतं तसं तुला सांगितलं.
हे महात्मा जे श्रवण करी तयावरी श्रीहरी कृपा करी जो अवलोकी नीलगिरी त्यासी मुक्ती प्राप्त होय.
आणि जो असणार ही आख्यान नीलगिरी पर्वताचा महिमा जो श्रवण करील त्याच्यावरती भगवंताची कृपा होणार आहे आणि नीलगिरी पर्वताचं जो दर्शन घेईल त्याला मुक्ती मिळेल असं सांगतात.
अथवा करील स्मरण त्याचे होईल पापहरण, दुःख दरिद्री जाय निरसोन, भवापासून संसारपासून तरेल तो.
किंवा ज्याचं असणार स्मरण जरी भगवंताचं केलं, त्या पर्वताचं केलं, ह्या असणाऱ्या चरित्राचं केलं तरी भवरूपी सागरामधून समुद्रामधून त्याचा उद्धार होईल असं महाराज सांगतात.
परत शिखरी वास करी जो का भक्त जन कैवारी, तोचे अवतरला अयोध्या नगरी रामरूपे करुणिया.
आणि जो असणारा पापापासून पर्वत शिखरावरती जो वास करतो नीलगिरी पर्वतावरती, तोच भगवान परमात्मा अयोध्येमध्ये अवतरला गेला असं सांगतात.
जगन्माता जी अशी म्हणती तीच अवतरली सीता सती, लक्ष्मण शेष निश्चिती अवतरला जगमाजी.
जिला जगाची माता म्हणतात, आदिमाया जगदंबा असणारी सीता, ती लक्ष्मी म्हणजे सीतेचा अवतार आहे. लक्ष्मीनं सीतेचा अवतार धारण केला. मूर्ती म्हणतो शेष म्हणजे लक्ष्मण आहे आणि भगवान श्री विष्णू म्हणजेच राम आहे असं महाराज सांगतात.
सर्वाचे होवया कल्याण अश्वमेध करीती जाण, तया निमित्ते आहे लागून लाभ झाला भेटीचा.
आणि मग भगवान परमात्मा सगळ्यांच्या कल्याणासाठी अश्वमेध यज्ञ करतोय. भगवंताला पाप नाही, पण दुसऱ्याचं पाप घालवण्यासाठी यज्ञ भगवंत करू लागलेला आहे. त्याच्यामुळे आम्हालाही नीलगिरीचं दर्शन झालं. सुमती सांगू लागला.
आता पुला श्याम करणा गेला नील पर्वता लागून, तरी करुणे तेथे गमन पुरुषोत्तम पहावा.
सुमतीने सांगितलं, महाराज आपला असणारा घोडा त्या नीलगिरी पर्वतावरती गेलाय, तुम्ही बी चला आणि भगवान श्री विष्णूचं दर्शन घ्या असं सांगतात.
दर्शन मात्रे करुणी आपण निष्पाप होऊ जाण, आणि चुकेल संसार भ्रमण तयाचे कृपे करुणिया.
आणि त्या भगवंताच्या कृपेनं आपला असणारा संसार नाश होईल, जीवनाचं सार्थक कल्याण होईल, म्हणून तुम्ही दर्शन घ्या.
जयाने घेतले दर्शन ते तरले भवसागरापासून, तरी सतुर तयाचे चरण पाहाव्याचे मज वाटे.
सुमतीने सांगितलं शत्रुघ्नाला, जन जन भगवंताचं दर्शन घेतलेलं आहे नीलगिरी पर्वतावरती, त्या तो तो भवसागरामधून तरुण गेलेला आहे, म्हणून आपणही दर्शनाला चालावं असं मला वाटू लागलं.
इतके वचन जव बोलत तवा अश्व पर्वती पर्वती चढत, वायू गे जाता त्वरित सकळ वीरे देखिले.
सुमती शत्रुघ्नाला एवढे सांगत असताना घोडा त्या नीलगिरी पर्वतावरती वाऱ्याच्या वेगाला पाठीमागं टाकून चढू लागला.
मग सैन्यासह वर्तमान शत्रुने केले संगमी स्नान, गिरी शिखरी गमन करून पुरुषोत्तमा दर्शन घेतले.
मग लगेच ते असणाऱ्या संगमामध्ये शत्रुघ्नाने सगळ्या सैन्यासहित स्नान केलं, नीलगिरी पर्वतावरती चालला आणि पुरुषामध्ये उत्तम भगवंताला पाहिलं गेला.
षोडशोपचारी करुणी शत्रुने पूजला नारायण, मग कृत कृत्य झालं म्हणून करी स्तवन ते काळे.
आणि मग शत्रुघ्नाने भगवंताचं चरण घट्ट धरले आणि सांगितलं, कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. बोला.
हे नारायणा देवादी देवा, तुझी लीला संभाव, भक्तजनाची चरणी ठाव, देवनी मुक्ती करशी तू.
हे असणारे भगवंत आदिदेव आहेत, भक्तजनाचा सांभाळ करणारे आणि त्यांना मुक्ती देणारे तुम्हीच आहात.
ऐशी नाना परी स्तुती करीत राहिला तेथ क्षण मात्र, अश्वनितांचे सर्वता वीर मागे निघाला.
आणि अशा पद्धतीने अशा असणारे तुम्ही भगवान परमात्मा आहेत. नीलगिरीचं दर्शन, भगवंताचं दर्शन शत्रुघ्नाला झालेलं आहे. आता काय होतं ऐका.
आता पुढील अध्याय कथाना दमन मागे राजपुत्र घेऊन धैर्य श्याम कर्ण लागून मांडील ठाम युद्धाशी.
नाही दोन झाले.
आणि आता पुढच्या अध्यायामध्ये कथा, आतापर्यंत युद्ध झालं नाही पण आता होणार आहे.
आता युद्ध युद्ध.
दमन नावाचा राजपुत्र आहे आणि तो घोडा पकडणार आहे आणि घनघोर युद्ध पुष्कराबरोबर, शत्रुघ्नाबरोबर, हनुमंताबरोबर करणार आहे आणि ते युद्ध अतिशय सुंदर आहे. ऐका.
तो वीर तुम्हा आल्हाद देई चित्तांते, तरी सादर व्हावे श्रवणाते दत्तदास विनवित.
आतापर्यंत भक्तिरस होता, आता वीररस आहे.
हा.
युद्ध असणार होणार आहे. दमन राजपुत्र घोडा पकडणार आहे पुढच्या अध्यायामध्ये आणि मग घनघोर युद्ध ते असणाऱ्या दमन राजपुत्राबरोबर शत्रुघ्न सैन्याचं होईल. तो वीररस तुम्हाला आनंद देईल असं सांगतात.
इति श्री पद्मपुराणे पातालखंडे शेष वाचयन स्वानंदे रामाश्वमेधे नलगिरे महावर्णन नामदृश्या
अध्याय घोडा. श्री कृष्णार्पणमस्तु. पुंडलिक वरदारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.